नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
येळवी तलावात म्हैसाळ योजनेतील पाणी सोडावे, दिपक अंकलगी यांची आमदार विक्रमसिंह सावंत यांच्याकडे मागणी. जत तालुक्यात दुष्काळाची दाहकता मोठ्या प्रमाणात असून 96 टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. जत तालुक्यातील अनेक तलाव कोरडे पडले असून पाण्यासाठी नागरिकांना वनवन भटकावे लागत आहे. त्यातच जत तालुक्यातील येळवी येथील तलाव कोरडे पडले असून पिण्याचे व शेतीच्या पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. यासाठी येथील युवक नेते दिपक अंकलगी यांनी आमदार विक्रमसिंह सावंत यांची भेट घेऊन यांच्याकडे निवेदनाद्वारे येळवी तलावात पाणी सोडण्याची मागणी केली आहे. यावेळी प्रवीण तोडकर, जनार्दन साळुंके यांच्यासह आदी मोठ्या संख्येत उपस्थित होते. दिपक अंकलगी यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय की येळवी गावाला पाणीपुरवठा करणारी विहीर कोरडी पडली असून तलावातच विहीर आहे, तर तलावातच पाणी नसल्यामुळे विहीर कोरडी पडली आहे. यामुळे पाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय. येळवी गावासह वाड्या वस्तीवर पिण्याच्या पाण्याची परिस्थिती बिकट होत चालली आहे. नागरिकांना पाण्यासाठी भटकावे लागत आहे. जर तलावात पाणी सोडल्यास येळवी गावच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटू शकेल. यासाठी पाणी सोडावे अशी मागणी त्यांनी आमदार विक्रमदादा सावंत यांना निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी पाणी सोडण्यासंदर्भात प्रयत्न करू असे आश्वासन आमदार विक्रमसिंह सावंत यांना दिले.